Thane महानगरपालिकेच्या महापौर पदाकरता अनुसूचित जाती प्रवर्गासाठी महापौर पदाचं आरक्षण जाहीर झाल्यास शिवसेनेच्या ज्येष्ठ नगरसेविका विमल भोईर यांच्यासह पहिल्यांदा निवडून आलेल्या डॉक्टर दर्शना जानकर, पद्मा भगत यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. तर पुरुषांमध्ये गणेश कांबळे यांच्या नावाची शक्यता वर्तवण्यात येते.
की महाराष्ट्र शासनाच्या वतीने एकोणतीस महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत आत्ताच नगरविकास राज्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही महापौर पदाची सोडत काढण्यात आली. सर्वप्रथम अनुसूचित जमाती यांचं आरक्षण काढण्यात आलं, त्याच्यानंतर अनुसूचित जाती यांच्यासाठीचं आरक्षण काढण्यात आलं, नागरिकांसाठी मागास प्रवर्ग याचं आणि त्यानंतर खुला प्र प्रचं आरक्षण काढण्यात आलं. ही संपूर्ण प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने राबवण्यात आली. काही राजकीय पक्षांना शिवसेना उबाठाला त्याच्याबद्दलचं ऑब्जेक्शन होतं, ते त्यांनी रेज केलं.
Zee चोवीस तास.